दिवाळीच्या पर्वात राज्य परिवहन विभागाला लालपरी आणि शिवाई या बसेस लक्ष्मी पावल्या असं म्हणण्यास आता वावगं ठरणार नाही. अमरावतीमध्ये या दिवाळीच्या पर्वात 18 ते 26 ऑक्टोबर दरम्यान राज्य परिवहन महामंडळाच्या लालपरी आणि शिवाई बसमध्ये लाखो प्रवाशांनी प्रवास केला. अशातच अमरावती विभागाने केवळ 9 दिवसात तब्बल 3 कोटी 21 लाख 50 हजार रुपयाचे विक्रमी उत्पन्न मिळविले आहे. या काळात बसने 11,60,000 किलोमीटरचा प्रवास सुद्धा केला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा 30% अधिक कमाई करण्यात आली आहे. महिला प्रवाशांचा मोठा यामध्ये सहभाग असून 50% सवलतीमुळे महिला प्रवाशांची संख्या 40% वाढ झाली आहे. सर्वाधिक उत्पन्न अमरावती आगाराने सर्वाधिक कमाई केली. अमरावती विभाग नियंत्रक निलेश बेलसरे यांच्या मते प्रवाशांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आणि नव्या बसमुळे यंदाची दिवाळी लक्ष्मी समान ठरली आहेत, असं त्यांनी स्पष्ट केलं.